विहिरीच्या प्रस्तावासाठी बदनापूर गट विकास अधिकारी घेतात 40,000 रुपये, चौकशी करून निलंबित करण्याची मागणी. बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार नारायण कुचे यांनी एका पदवीधर तरुणाला अत्यंत अपमानास्पद वागणूक दिल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर बदनापूर तालुक्यातील वातावरण चांगलंच तापलंय. त्यामुळे गटविकास अधिकारी देखील अडचणीत आलेत. आज मंगळवारी दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांनी चक्क जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांची भेट घेऊन बदनापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी या शेतकऱ्यांकडून विहिरीचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रत्येकी 40,000 रुपये घेत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केले. त्यामुळे या गटविकास अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी या तक्रारीतून करण्यात आली आहे. बदनापूर तालुक्यातील पदवीधर तरुणाने विहिरीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आमदार नारायण कुचे यांच्याकडे शिफारस मागण्यासाठी गेला होता, परंतु आमदारांनी त्याला दारू पिऊन आला का, तुझा वास येतोय असा बोलून त्याचा अपमान केला होता. हा प्रकार उघड झाल्यानंतर बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आता थेट अधिकाऱ्यांनाच धारेवर धरत कामा का प्रलंबित ठेवले जात आहे असा जाब विचारलाय. बदनापूर तालुक्यातील विहिरीचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी गटविकास अधिकारी ज्योती राठोड या प्रत्येकी 40,000 रुपये घेतात. त्यांनी यापूर्वी मंजूर केलेले प्रस्ताव देखील पैसे घेऊनच मंजूर केलेले असून इतर शेतकऱ्यांचे विहिरीचे प्रस्ताव केवळ 40,000 रुपये देण्यासाठीच प्रलंबित ठेवले असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. दरम्यान व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये भाजपा आमदार नारायण कुचे यांना तरुणांना चांगलेच फैलावर घेतल्याचं दिसून आलंय. मतदान मागताना वास आला नाही का असा सवाल तरुणांनी विचारताच आमदार नारायण कुचे यांची बोलतीच बंद झाल्याचे देखील या ऑडिओमधून दिसून आलंय. आता शेतकरीच अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी मैदानात उतरले असल्याने लोकप्रतिनिधींची आर्थिक अधिकाऱ्यांसोबत असलेले आर्थिक हितसंबंध उघड होण्याची शक्यता आहे.
मागण्या होत्या, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
माझी अशी प्रतिक्रिया होती की मी माझ्या विहिरीच्या मंजुरीसाठी मी आमदार साहेबांच्याकडे गेलो होतो. कारण की आमदार साहेबांच्या याच्यासाठी गेलो होतो मी की माझ्या विहिरीचं तुमच्या एका फोनवरती किंवा पत्रावरती माझं काम होतील, माझी तिथं फाईल अडकलेली आहे व्हिडिओ मॅडमच्या टेबलवरती, तर साहेब माझं तेवढं काम होईल तुमचं करून द्या म्हटलं. असं मी निवेदन त्यांना दिलं तर तिथं त्यांना मला हाकलून दिलं आणि माझा अपमान केलेला आहे. आणि माझं दुसरं काय नाही, मी 3 महिन्यापासून माझी फाईल BDO मॅडमच्या टेबलवरती पडले तिथं आहे, पण त्यांना फाईल मंजूर करण्यामध्ये ते टाळाटाळ करतात. त्याच्यासाठी मी आमदार साहेबांकडे गेलो होतो, मग तिथं त्यांना माझे अपमान केलेलं आहे.
आमदारांकडून अपमानास्पद वागणूक मिळते तुम्हाला काय?
मला असं आहे की त्यांना मला माझा न्याय मला दिला नाही आणि माझा अपमान केला आहे. मला एवढं सांगायचं आहे, कारण की मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, आमचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना की जे माझ्यासोबत त्यांना न्याय केला, अन्याय केला, मला त्याचा न्याय पाहिजे. माझं नाव प्रताप प्रवाले.